चांगल्या माणसांसोबतच नेहमी वाईटच का घडते? मित्रांनो, आपल्या प्रत्येकालाच आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये, तसेच कोणत्याही प्रकारची संकटे येऊ नये, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती व्हावी, घरामधील वातावरण हे प्रसन्नतेचे राहावे असे वाटत असते. आणि मग त्यासाठी प्रत्येकजण हा आपल्या देवी देवतांची सेवा करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, तसेच मेहनतही घेत असतो, जेणेकरून आपल्या कुटुंबातील गरजा भागवल्या जाव्यात. परंतु मित्रांनो, एवढे कष्ट करून, एवढा देवधर्म करून देखील आपल्या वाट्याला अनेक प्रकारचे दुःख येत असतात. म्हणजेच अनेक प्रकारच्या अडचणी, संकटे आपल्या कामामध्ये येत असतात किंवा त्या कामामध्ये भरपूर साऱ्या अडचणी निर्माण होऊन आपल्याला कामामध्ये अपयश देखील प्राप्त होते. त्यावेळेस मात्र आपणाला असा प्रश्न पडतो की मी एवढे कष्ट करून तसेच सेवा व्रत करून देखील आपल्याला जीवनामध्ये संकटाचा सामना का करावा लागतो? आपल्या आजूबाजूला अशा अनेक प्रकारच्या व्यक्ती असतात की जे खूप कमी मेहनत घेतात, तसेच त्यांचे वागणे देखील इतरांशी चांगले नसते. ते कायमच इतरांचा अनादर करत असतात, परंतु त्यांच्या जीवनामध्ये मात्र सर्व सुखसोयी असतात, त्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी नसतात. त्यावेळेस मग मात्र आपणाला असा प्रश्न पडतो की मी एवढी सेवा करून देखील माझ्या नशिबामध्ये एवढ्या अडचणी का? म्हणजे चांगल्या माणसासोबत नेहमी वाईटच का घडते? तर मित्रांनो, तुम्हाला देखील असा प्रश्न पडला असेल, तर या प्रश्नावर स्वामी महाराजांनी नेमके आपणाला काय उत्तर सांगितले आहे ते आपण पाहूयात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, ही नम्र विनंती. आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ अवश्य लिहा. स्वामी समर्थांचे आपल्यापैकी बरेच जण भक्त आहेत, मनोभावे ते श्रद्धा देखील करत असतात. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते. ते त्या ठिकाणी असताना अनेक लोक त्यांची सेवा करण्यासाठी त्यांच्या मठामध्ये बरेच लोक जमलेले होते. आणि त्यावेळेस एका व्यक्तीने स्वामींना असा प्रश्न विचारला की चांगल्या माणसांसोबत नेहमी वाईटच का घडते? म्हणजे मी एवढ्या सगळ्यांशी चांगला वागून मेहनत घेऊन देखील माझ्यासोबत वाईटच का घडते? म्हणजेच माझ्या जीवनामध्ये अडचणी या कमीच का होत नाहीत? त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज त्या व्यक्तीला म्हणतात की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ प्राप्त होत असते. स्वामी त्या व्यक्तीला उत्तर सांगत असतानाच एक व्यक्ती मध्येच येऊन स्वामींना म्हणाला, माफ करा स्वामी महाराज, मी तुमचे म्हणणे मध्येच थांबवत आहे. त्यावेळेस स्वामी महाराज म्हणाले की तुझ्या मनातील काय प्रश्न आहे ते तू विचारू शकतोस. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला की माझे पण पणजोबा खूप मोठे राजे होते, त्यांच्या हाताखाली नोकर चाकर होते, त्यांना कशाचीच कमतरता नव्हती, सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध होत्या.
माझे पणजोबा हे लोकांचा आदर अजिबात करत नव्हते. कायम ते इतरांशी उलटसुलट बोलत होते, त्यांचा अनादर करत होते, ते स्त्रियांचा अपमान करत होते. तसेच इतरांची संपत्ती लुटून ते आपले राज्य वाढवत होते. एवढे करून देखील त्यांना कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागला नाही. म्हणजेच त्यांच्या जीवनामध्ये वाईट दिवस देखील आले नाहीत. त्यांना मरण देखील खूप सुखाचे आले. जशी पणजोबांची परिस्थिती होती अगदी तशीच माझ्या आजोबांची देखील राहिली. म्हणजेच आयुष्यामध्ये त्यांनी देखील इतरांना छळले आणि आपले राज्य वाढवले आणि त्यांना देखील जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या नाहीत आणि त्यांना मरण देखील सुखाचे आले. आणि मग आमच्या वडिलांनीही तसेच सारे सुरू ठेवले. परंतु माझा जन्म झाला त्यावेळेस मात्र माझे आईवडील वारले आणि आमची संपत्ती देखील इतरांनी नेली. आता माझ्याजवळ अजिबात काहीही नाही. माझे असे कोणी नातेवाईकही नाही किंवा मला राहायला घरही नाही. इथेच मी शेजारच्या झोपडीमध्ये राहतो. तसेच माझे शरीर देखील मला साथ देत नाही. अनेक आजार मला सतत होत राहतात. हा व्यक्ती ज्या वेळेस स्वामी महाराजांना सगळं सांगत होता त्यावेळेस स्वामी महाराज एक काडी घेऊन जमिनीवर काहीतरी रेखाटत बसले होते. स्वामी महाराजांनी नंतर त्या व्यक्तीला बोलावून त्या रेखाटलेल्या चित्राला पाहावयास सांगितले. स्वामी महाराजांनी त्या व्यक्तीच्या पणजोबांना किंवा आजोबांना पाहिले देखील नव्हते, परंतु तरी देखील त्यांनी त्यांचे चित्र काढले आणि या गोष्टीचे त्या व्यक्तीला देखील खूपच आश्चर्य वाटले की त्यांच्या पणजोबांचे चित्र स्वामींनी रेखाटले होते. या चित्रावरून तू काही समजलास का, असे स्वामींनी त्या व्यक्तीला विचारताच त्या व्यक्तीने नकारात्मक मान डोलावली. त्यावेळेस स्वामी त्या व्यक्तीला म्हणाले की तुझ्या पणजोबांचा पुनर्जन्म घेऊन तू आला आहेस. म्हणजेच पणजोबांनी जे काही पाप केले होते ते या जन्मी तुझ्या रूपाने जन्म घेऊन त्या पापाची ते परतफेड करत आहेत. जो काही त्रास त्यांनी इतरांना दिला आहे तोच त्रास त्यांना आता सहन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, स्वामींचा उद्देश हाच आहे की तुम्ही मागच्या जन्मी काही ना काही पाप केले असणार किंवा इतरांशी तुम्ही व्यवस्थित वागला नसाल आणि त्याचेच परतफेड आपल्याला या जन्मामध्ये करावी लागते. म्हणजेच पापाचा तुम्ही भागीदार झाला असाल तर तुम्हाला आपल्या या जन्मामध्ये अनेक अडचणी आणि आपल्याबरोबर वाईट घडत राहणार. म्हणजेच आपणाला आपल्या सध्याच्या जन्माचा केलेल्या कर्माशी न जोडता तुम्ही गेल्या जन्मी देखील जे काही कर्म केले आहे त्यानुसार आपणाला फळ मिळते. मग बरेच जण असे म्हणतील की मी जर एवढे देवधर्म करून जर मला गेल्या जन्माच्या पापाची परतफेड यावेळेस करावी लागणार, अनेक अडचणी मला येत असणार, तर मग मी देवधर्म कशाला करू? तर मित्रांनो, तुम्ही जर आता देवधर्म केला, तुमचे कर्म चांगले केले तर तुम्हाला पुढच्या जन्मी मात्र खूपच सुखाचे दिवस येणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे अगदी निस्वार्थ भावनेने मनात श्रद्धा ठेवून तुम्ही स्वामींची सेवा अवश्य करा.
तुम्हाला जरी अडचणी येत असतील तरी देखील तुम्हाला थोड्या दिवसांनी त्यातून मार्ग देखील सापडत जाईल. आपल्याला मार्ग हे स्वामीच दाखवत राहतात, त्यामुळे थोडासा त्रास आपण सहन करणे गरजेचे आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अगदी निस्वार्थ भावनेने मनात श्रद्धा ठेवून आपले कर्म करत राहा, चांगले कर्म करत राहा. तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला याचे फळ नक्कीच चांगले मिळेल. श्री स्वामी समर्थ.